अमृता कुलकर्णींची क्लिप आजींनी व्हॉट्सअपवर व्हायरल केली आहे. अमृता कुलकर्णींवर हल्लाबोल आजींनी केला आहे. आदिवासी समाजाच्या नादाला लागाल तर आम्ही गप्प बसणार नाही, असा इशारा कमळा आजींनी दिला आहे. अमृता कुलकर्णींनी आदिवासी समाजाची माफी मागावी असे आवाहन कमळा आजींनी केले आहे.
आजी, ज्या अमृता कुलकर्णीनं कालपासून तिचं व्हॉट्सअपला एक क्लिप व्हायरल होती आहे, तर त्याच्यावरती तिनं आपल्या आदिवासी समाजाची तुलना उर्फीसोबत केलेली आहे, तर त्या अमृता कुलकर्णीला तुम्ही काय बोलशाल?
तिला गदडीला काय काम आहे? हं, तिला काय काम आहे आमच्या आदिवासी लोकायला बोलायचं? तिचा सन्मान काय आहे? हं, झवाडीला ती काय एवढी काय माजली का ती आम्हाला शिया देते? आमच्या आदिवासी लोकायला काय म्हणते, असे ये न तसे ये.
बरोबर.
तू बरं आमच्या नादी नको लागू बाई. हां, तुला
नाही तर काय करशाल तुम्ही?
तिचे चांगली चिमणी पार पा पा हे करून आम्ही निपसून काढू.
<laughs> हा ना.
हा. तिचं काय सामान आहे आमच्या आदिवासी लोकायला शिया द्या? ती काय घाली ती का आम्हाला गांड घालून घाली ती का आम्हाला खा प्यायला? हा.
अमृता कुलकर्णी का?
अमृता कुलकर्णी कोणशी येते ती आमच्या सामने आणा इड.
तुम्ही काय करशाल आणल्यानंतर?
आणि तिला निपसून फेकून देऊन म्हण काय करू.
अरे बापरे.
हा, तिला काय तिला वाटतं म्हणजे आदिवासी म्हणजे काहीच नाही, कशाबद्दल शिया देती? हा, ही का काही आम्हाला भाडीची भाड कमवून आणि तिनं आम्हाला घाली ती काय झवाडी पासल पडी कोणची जाणी येती? हा, <laughs> का ग कुत्रे, का बरं शिया देती ग आम्हाला? हं? जाणे तुला का कसं का बरं आम्हाला शिया देऊ राहिली तू? तुला आई बापानं काही शिकवेल हाय का नाही?
अमृता
सांडीन. गाव सांडीन.
म्हणजे अमृता कुलकर्णी ही गाव सांडीन आहे का?
हा, गाव सांडीन आहे ती, म्हणून आमच्या आदिवासी लोकायला शिया देते. एवढी माजली तर मग येवाला ये ना आमच्या लोकाय खाली.
अरे बापरे.
मग तू ये आमच्या गावाला, तुला नाही पोरायला सोडलं तुझ्यावर तर काय आहे? तुला खाली पासली पाडून आणि पोरायला बसू यावर.
अरे बापरे.
मग मला शिया देती.
अमृता कुलकर्णी का?
अमृता कुलकर्णी, ती कुलकर्णीच्या कुलकर्णीच काढून टाकू आम्ही, पोराला सुटून देऊ. जा रे जा, हा गल्लीत ते बी झोपून देऊ तुला न पोरायला चढायला
पण मला काय म्हणायचं आहे, जर अशा प्रकारचं जे स्टेटमेंट जे आहे याच्यावरती पण दखल घेतली पाहिजे आणि तिला योग्य ती कारवाई तिच्यावरती पण केली पाहिजे, नाही का? अशा प्रकारचा.